गोव्यातील गोकर्ण पर्तगाळी मठाचे चोवीसावे मठाधीश श्रीपाद विद्याधीश स्वामी गेले दोन दिवस Kolhapur आतील अक्षता मंगल कार्यालयात वास्तव्यास आहेत. स्वामीजींच्या उपस्थितीत प्रवचन आणि भजनासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. खासदार dhananjay mahadik, bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik आणि भाजपचे राहुल चिकोडे यांनी आज स्वामींचं दर्शन घेऊन धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतला.
गोव्यातील गोकर्ण पर्तगाळी मठाचे चोवीसावे मठाधीश श्रीपाद विद्याधीश वडेर स्वामी यांच्या उपस्थितीत Kolhapur आतील अक्षता मंगल कार्यालयात गेले दोन दिवस प्रवचन, भजन आणि धार्मिक कार्यक्रम होत आहेत. आज त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. धर्मप्रसारासह विविध सामाजिक उपक्रम पर्तगाळी मठाच्या वतीनं राबवले जातात. त्यामध्ये शिक्षण संस्था, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, corona काळात मदत अशा उपक्रमांचा समावेश आहे. Kolhapur आतही मठ स्थापन करण्याचा विचार असल्याचं श्रीपाद विद्याधीश स्वामींनी सांगितलं. दरम्यान आज मान्यवरांच्या उपस्थितीत पाद्यपूजेचा कार्यक्रम झाला. खासदार dhananjay mahadik, bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik आणि भाजपचे राहुल चिकोडे यांच्यासह अन्य मान्यवरांनी स्वामींचं दर्शन घेऊन पाद्यपूजा केली. यावेळी संयोजक समितीचे अध्यक्ष करुणाकर नायक, उपाध्यक्ष सचिन शानबाग, सुरेंद्र प्रभू, गुरुराज शानबाग, शंतनू पै, सुमंगल पै यांच्यासह सारस्वत समाजबांधव उपस्थित होते.